निरोपाचा शेवट म्हणजे सर्वांच्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू येणारच. सहवास तुटत नाही निरोपाचा दिवस असल्याने, नाते संपत नाही सर्व काही निघून झाल्याने. मी प्रिया स्वामी, 2013मध्ये या शाळेत माझा प्रवास सुरू झाला. लहान शिशूमध्ये आम्हाला जाधव टीचर होत्या, म्हणजे त्यांनी आम्हाला सगळं काही शिकवलं. ते आपल्या हयात नसल्या तरी त्यांच्या प्रत्येक गोष्टी, बाराखडी सर्व काही आम्हाला आठवण येते.
सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाजळ यावा निरोप शेवट घेताना, दगडालाही पाजळ यावा निरोप शेवट घेताना. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षक आणि निरोप समारंभ कार्यक्रमात जमलेल्या माझे वर्ग मित्र व मैत्रिणी, आज एक क्षण आहे की निरोपाचा शेवट. एका डोळ्यात हसू तर एका डोळ्यात आसू आहे.
तोही पहिला दिवस की रडतच चालले होते. येताना आठवतो तो पहिलाही दिवस की रडतच चालले होते आणि आठवतो आहे दिवस की रडतच चालले होते. शाळा म्हणजे काय काय असतं आज समजलं मला. शाळा म्हणजे काय असतं आज समजलं मला. आणि आजही आठवतो तो पहिला दिवस, शाळा म्हणजे काय असतं आज आठवतो तो मला.
सहवास तुटला म्हणून सोबत तुटत नाही, निरोप दिला म्हणजे नाते तुटत नाही. आपुलकीचं नाते सदा काळजात दाटून असावं, हृदयाचा मोरपीस, आठवणीचं मोरपीस हृदयात साठून असावं. अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, काही वर्षापूर्वी या हायस्कूलच्या वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी आज आपणासमोर निरोप देण्यासाठी उभा आहे. वाटले नाही कधी आपला निरोप घ्यावा लागेल, पण पंखात विचार भरलेला भरारीला सिद्ध व्हावे लागेल. माझ्यासोबत असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याची अवस्था अशी झालेली आहे. अनेक मागील जुन्या आठवणी डोळ्यासमोर तरमळत आहे. 12 वर्षाचा प्रवास 2 तासावर येऊन थकला आहे. खूप आठवण येईल मित्रमैत्रिणीची.
निघून गेले दिवस हे कळलेच नाही मला. आठवतो तोही दिवस शाळेत आलो होतो रडत. आठवतो तोही दिवस शाळेत आलो होतो रडत. आठवणार हाही दिवस की शाळेला निरोप देऊन गेलो होतो आज.